गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडी चोरीच्या गुन्ह्यात वाढ होत आहे आणि घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी व घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मार्गदर्शक करून सूचना दिल्या होत्या. सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पोलीस पथकाने सदर गुन्ह्यांचा तपास करीत असताना त्यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार मुकेश जाधव गोसावी याने त्याच्या साथीदारांसह शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे येथे घरफोडी केली असून गुन्ह्यातील चोरलेल्या इलेक्ट्रॉनिक मोटारी विकण्यासाठी तो त्याच्या साथीदारांसह दिनांक पंधरा जून रोजी सांगली फाटामार्गे कोल्हापूर येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकाने लोणारी सांगली फाटा येथे सापळा लावून आरोपी मुकेश गणपती जाधव गोसावी, राहणार पंचगंगा साखर कारखान्याजवळ, भारतमाता हाऊसिंग सोसायटी, इचलकरंजी, त्याचे साथीदार उमेश गणपती गोसावी, राहणार कृष्णानगर, गैबान पेट्रोल पंपाजवळ, इचलकरंजी, अभिषेक विलास घाटगे, राहणार पंचगंगा साखर कारखान्याजवळ, भारतमाता हाऊसिंग सोसाय सोसायटी, इचलकरंजी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून इलेक्ट्रिक मोटारी एकूण सात, तांब्याची एकूण एकशे तेवीस भांडी, तांब्याचा एक बंब, पितळी समई एकूण तीन आणि पितळी एकूण चोवीस भांडी, अल्युमिनियमची एकूण तेरा भांडी आणि स्टील स्टीलची एकूण पंच्याऐंशी व इतर साहित्य असे एकूण चार लाख शहाण्णव हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण सहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत. आरोपीस जप्त मुद्देमालासह पुढील तपासासाठी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले असून आरोपी मुकेश गणपती जाधव गोसावी याच्या विरुद्ध यापूर्वी दहा, उमेश गणपती गोसावी याच्या विरुद्ध सहा व अभिषेक विलास घाटगे याच्या विरुद्ध तीन असे घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार पोलीस वसंत पिगळे, सतीश जंगम, संजय हुंबे, अमित मर्दाणे, संजय इंगवले, महेश खोत यांनी केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.